आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
आज रोजी वेदिका निवास जत येथे श्री अभिलाष अमृतराय मुचंडी यांचे MBBS Shrinivas medical college Mangalore येथे नियुक्त झाल्याबद्दल श्री आप्पासाहेब सुखदेव सौदागर, सांगली जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त 2024 यांच्याकडून अभिलाष अमृतराय मुचंडी यांचा शाल, श्रीफळ व फेटा गुंडाळून सत्कार करण्यात आला. तसेच समर्थ मंगलकुमार शिंदे यांचाही SR Patil medical college Bagalkot येथे निवड झाल्याबद्दल यांचा सत्कार सौदागर परिवार यांच्याकडून करण्यात आला. यावेळी वेदिका निवास जत येथे सत्कार समारंभ चालू असताना आप्पासाहेब सौदागर यांनी असे या मुलाला उपदेश दिला की पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या व या विद्यार्थ्याचे वडील अमृतराया मुचंडी सर हे माझे D.Ed.चे वर्गमित्र व माननीय श्री मंगलकुमार शिंदे माझे जिवलग मित्र आहे. या दोघांच्या मुलाने MBBS निवड झाल्याबद्दल मला आनंद झाला असे सांगितले. यावेळी उपस्थित अमृतराया मुचंडी, मंगलकुमार शिंदे, TV1 मराठीचे समाजरत्न पुरस्कृत प्राप्त सौ ज्योती अप्पासाहेब सौदागर व शिंदे मॅडम उपस्थित होते.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.